तर एकदा मी तो परत हेअरकट ट्रिम करण्यासाठी मी जवळच्या पार्लरमध्ये गेले आणि पार्लरमध्ये गेल्यावरती त्या जी पार्लरवाली होती, त्या तिच्याकडच्या ज्या असिस्टंट मुली वगैरे होत्या, त्यातली एक आई मला म्हणते की क्या करने का हेअरस्टाईल, क्या हेअरकट करने का?
हं, हं, हं.
म्हटलं मला म्हटलं ट्रिम कर, माझे जसे असतात तसे हे कर. ती त्या पार्लरची ओनर नव्हती त्या दिवशी ती, कारण का तो रेग्युलर माझं पार्लर ठरलेलं असायचं.
हां.
आणि त्यावेळी असे ब्युटी बुटिक्स वगैरे नव्हते ग, जनरल पार्लर, ब्युटी पार्लर होतं.
हो.
आणि हेअरकट करायला गेली तर ती मला मुलगी म्हणते, देखो मॅडम तो है नहीं, मैं आपको एक नया हेअरकट करू क्या? म्हटलं बाई, माझं कॅरेक्टर म्हणजे मी काम करते तिथे चालणार नाही. नाही नाही, अभी मार्केट में ना विशाखा हेअरकट आया है, वो विशाखा हेअरकट आपका करती हूँ.
हं, हं, हं. हं.
म्हटलं कुठला हेअरकट? विशाखा बहुत अच्छा कॅरेक्टर है, आपने देखना चाहिए वो. मला इतकं हसू आलं की ती मुलगी बिचारी मला हेच सांगत होती की माझ्याच कॅरेक्टरचा मीच हेअरकट तुला कसा दिसतो हा करून दाखवते.